नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील विविध कांद्याचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईप नक्की करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 3 जानेवारी 2026 रोजी कोल्हापूरमध्ये 8884ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 2300, सर्वसाधारणमध्ये 1300 रुपयाने जात आहे कांदा. तसेच जालनामध्ये 79ची आवक, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत दर 1600, सर्वसाधारण 900 रुपयाने जात आहे कांदा. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 1894ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1250. तसेच चंद्रपूर गजोडमध्ये 350ची आवक, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत दर 2700, सर्वसाधारण 2400 रुपये जात आहे कांदा. तसेच करड हलवामध्ये 150ची आवक, कमीत कमी दरमध्ये 500 रुपये, जास्तीत दर 1300, सर्वसाधारण दर 1300 रुपये जात आहे कांदा. तसेच येवलामध्ये लाल कांदा 8000ची आवक, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत दर 1801, सर्वसाधारण दर 1500 रुपये. तसेच येवला आदरसोलमध्ये लाल कांदा 4000ची आवक, कमीत कमी दर 350 रुपये, जास्तीत दर 1600, सर्वसाधारणमध्ये 1475 रुपये. तसेच धुळेमध्ये लाल कांदा 1799ची आवक, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत दर 1740, सर्वसाधारण दर 1400 रुपये. तसेच लासलगावमध्ये लाल कांदा 13226ची आवक, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत दर 2280, सर्वसाधारण दर 1850 रुपये. हे होते 3 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे ताजे बाजारभाव. भेटूया अशा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.